नमस्कार, या भागामध्ये आपण पायथनमधील for लूपबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत for लूप म्हणजे काय, रेंज फंक्शन म्हणजे काय, रेंज फंक्शनचे विविध ऑप्शन्स कुठले आहेत आणि या रेंज फंक्शनबद्दल कुठले महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघूया for लूप म्हणजे काय. तर मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं लूप म्हणजे काय. ज्यावेळेस आपल्याला एखादी task particular number of times repeat करायची असेल त्यावेळेस आपण लूपचा उपयोग करतो, बरोबर. तर दोन प्रकारचे लूप आहेत आपण बघितलं होतं, एक म्हणजे व्हाईल लूप आणि दुसरा म्हणजे for लूप. त्यापैकी व्हाईल लूप आपण मागच्या भागामध्ये शिकलेलो आहोत. तर व्हाईल लूप कसं काम करतं, व्हाईलच्या पुढे आपण एक कंडिशन लिहितो आणि ती कंडिशन जोपर्यंत ट्रू असेल तोपर्यंत त्या व्हाईल लूपच्या आतमध्ये आपण जी काय टास्क लिहिली असेल ती रिपीट होणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने व्हाईल लूप हा वर्क करतो. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत for लूप म्हणजे काय. तर for लूप म्हणजे काय? For loop is used to iterate elements one by one from sequences. While iterating elements from sequences, we can perform operations on every element. ठीक आहे, तर for लूप हा कशाकरता वापरला जातो? To iterate elements one by one from the sequence. Sequence मधले एक एक एलिमेंट इटरेट करण्याकरता आपण for लूपचा उपयोग करतो आणि त्या एलिमेंट्स मध्ये इटरेट करताना आपण प्रत्येक एलिमेंट ॲक्सेस करताना आपण आपल्याला जी टास्क रिपीट करायची आहे ती एक्झिक्यूट करतो. तर या for लूपचा सिंटॅक्स कसा आहे? The general syntax for a for loop is as follows. For variable in sequences. आता यातल्या एक एक शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. फॉर हा काय आहे? कीवर्ड आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण लिहितो व्हेरिएबल. ठीक आहे, इथे आपण कुठल्याही व्हेरिएबलचं नाव घेऊ शकतो. तर व्हेरिएबल कशाकरता यूज होतो? तर या sequence इटरेट करण्याकरता आपल्याला या व्हेरिएबलचा उपयोग होतो. त्यानंतर इन हे जे आहे हे मेंबरशिप ऑपरेटर आहे. ठीक आहे, तर याचा उपयोग काय की हा जो व्हेरिएबल असतो या व्हेरिएबलमध्ये जी काही व्हॅल्यू स्टोअर असेल प्रेझेंट मोमेंटला ती व्हॅल्यू या sequence आहे की नाही हे चेक करणं या इन मेंबरशिप ऑपरेटरचं काम आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे sequence. ठीक आहे, तर आपल्याला for लूप कुठपर्यंत चालवायचा आहे तो sequence इथे जनरेट केला जातो. त्यानंतर कोलन, ठीक आहे. कोलन दिल्यानंतर आपला इंडेंटेशन ब्लॉक हा सुरू होतो. म्हणजेच इथे आपण अशा टास्क लिहितो ज्या आपल्याला रिपीट करायच्या आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा for लूपचा सिंटॅक्स आहे. नेक्स्ट आहे आपला what is a range function. ठीक आहे. तर रेंज फंक्शन म्हणजे काय? Range is a built in function that generates a sequence of numbers. ठीक आहे. तर रेंज फंक्शन काय करतं, त्याचं काम काय आहे की तो sequence of numbers generate करतो आणि हे बिल्ट इन फंक्शन आहे, पायथनचं बिल्ट इन फंक्शन आहे. ठीक आहे. It is commonly use with loop. हे रेंज फंक्शन जे आहे ते शक्यतोवर आपण लूप्समध्ये वापरतो, मुख्यतः for लूपमध्ये आपण वापरतो. ठीक आहे. आता या रेंज फंक्शनचं स्ट्रक्चर काय आहे? ठीक आहे. तर रेंज फंक्शनमध्ये आपण तीन ऑर्ग्युमेंट्स देतो, त्यांची नावं काय आहेत? स्टार्ट, स्टॉप आणि स्टेप. अशा तीन ऑर्ग्युमेंट आपण या रेंज फंक्शनसोबत देऊ शकतो. आता यातील प्रत्येक ऑर्ग्युमेंटचा अर्थ आपण समजून घेऊया. पहिली आहे स्टार्ट ऑर्ग्युमेंट. ठीक आहे. Starting position of the sequence. He argument काय सांगते की आपला sequence हा कुठून सुरू होणार आहे. ठीक आहे. स्टार्टिंग पोझिशन काय आहे sequence ची, तर ही ऑर्ग्युमेंट जी आहे ही कंपल्सरी नाही आहे. जर आपण दिली नाही तर त्याची डिफॉल्ट व्हॅल्यू ही झिरो पकडली जाते, म्हणजे आपला sequence हा नेहमी झिरोपासून सुरू होईल जर आपण ही व्हॅल्यू स्किप केली. समजा आपल्याला sequence पाहिजे असेल की वनपासून सुरू झाला पाहिजे किंवा टूपासनं, तर तो नंबर आपण इथे देऊ शकतो. पण जर का आपण दिला नाही तर बाय डिफॉल्ट ती व्हॅल्यू जी आहे, स्टार्ट पोझिशन जी आहे आपण ती शून्यपासनं पकडतो. ठीक आहे. तर स्टार्ट ही ऑर्ग्युमेंट आपली मॅन्डेटरी नाही आहे. सेकंड ऑर्ग्युमेंट आहे ती म्हणजे स्टॉप. ठीक आहे. तर ही जी ऑर्ग्युमेंट आहे ही आपल्याला कंपल्सरी आहे, ही देणं फार गरजेचं आहे. म्हणजेच काय, आपला sequence जो आहे तो कुठपर्यंत चालणार. ठीक आहे. Stopping position of the sequence, sequence ची stop position आपल्याला या नंबर या ऑर्ग्युमेंटमुळे समजते. पण या ऑर्ग्युमेंटबद्दल लक्षात काय ठेवायचं आहे, never included in the result of the range function. म्हणजे या रेंजचा रेंज फंक्शनचा जो रिझल्ट येणार, जो काही sequence तयार होणार आहे त्या sequence मध्ये शेवटी हा नंबर इन्क्लूड नसतो. तर कुठपर्यंत आपला sequence चालतो? स्टॉप मायनस वन, म्हणजे जो काय हा नंबर असेल याच्या एकनी कमी, म्हणजे पाच नंबर जर आपण दिला असेल तर चारपर्यंत आपला हा sequence चालणार आहे. ठीक आहे. तर ही कंपल्सरी ऑर्ग्युमेंट आहे, आपला sequence कुठपर्यंत एंड होणार आहे हे आपल्याला या आर्ग्युमेंटमुळे कळतं. तिसरी आर्ग्युमेंट आहे ती म्हणजे स्टेप. तर स्टेप ही आर्ग्युमेंट काय स्पेसिफाय करते? Specifies the increment value. आता ही आर्ग्युमेंट देखील कंपल्सरी नाही आहे. जर ही आर्ग्युमेंट आपण दिली नाही तर याची डिफॉल्ट व्हॅल्यू ही एक असेल. म्हणजे कुठलाही sequence हा आपण जनरली एक एकने इन्क्रिमेंट करतो. फ्रॅक्शनमध्ये आपला sequence कधीही इन्क्रिमेंट होत नाही, तो एक एकनी इन्क्रिमेंट होतो. जर तुम्हाला पाहिजे असेल दोन दोननी इन्क्रिमेंट व्हावा तर तसं आपण दोन दोननी सुद्धा इन्क्रिमेंट करू शकतो. तर इथे आपण इन्क्रिमेंट व्हॅल्यू जी आहे ती इथे स्पेसिफाय करू शकतो. तर ही कंपल्सरी आर्ग्युमेंट नाही, बाय डिफॉल्ट त्याची व्हॅल्यू ही वन पकडली जाते. ठीक आहे. आता या रेंज फंक्शनचे विविध ऑप्शन्स आपण बघूया. पहिला पर्याय काय आहे की आपण रेंज सोबत फक्त एकच आर्ग्युमेंट दिली जी मॅन्डेटरी आहे, ती म्हणजे स्टॉप. तर याचा अर्थ काय आहे? It generates a sequence of integers starting from zero. कारण इथे आपण स्टार्ट पोझिशन नाही दिली, त्यामुळे इथे सुरुवात कुठून होणार आहे? Zero to stop minus one. ठीक आहे. Example range five. जर आपल्या आपण रेंज फाईव्ह असं एक्झाम्पल घेतलं तर हा कुठला sequence तयार करेल? झिरो, वन, टू, थ्री आणि फोर. ठीक आहे. Five minus one that is four. शून्य ते चार पर्यंत आपला sequence जनरेट होणार ज्यावेळेस आपण एकच मॅन्डेटरी आर्ग्युमेंट दिली आहे ती म्हणजे स्टॉप. त्यानंतर नेक्स्ट आहे रेंज स्टार्ट आणि स्टॉप. आता इथे आपण स्टार्टिंग पोझिशन दिली आहे आणि मॅन्डेटरी आर्ग्युमेंट जी आहे ती सुद्धा दिलेली आहे. याचा अर्थ काय? Generates a sequence of integers starting from start position to stop minus one. एक एक्झाम्पल बघूया, रेंज वन कॉमा सिक्स. ठीक आहे. तर इथे आपण स्टार्टिंग पोझिशन दिली आहे वन आणि स्टॉप पोझिशन आहे आपली सिक्स, म्हणजे सिक्स इन्क्लूड होणार आहे का? नाही. तर आपला sequence वन टू फाईव्ह पर्यंत चालेल. व्हॅल्यूज जनरेटेड बघा one two three four and five अशा आलेल्या आहेत. आणि तिसरं ऑप्शन जे आहे ज्यामध्ये आपण तिन्ही आर्ग्युमेंट आपण इन्क्लूड केलेले आहे, range start comma stop comma step. याचा अर्थ काय आहे? Generates a sequence of integers starting from start, incremented by step and stop at stop minus one. ठीक आहे. तर याचं एक एक्झाम्पल बघूया, range one comma ten comma two. One काय सांगतं? स्टार्ट पोझिशन. स्टॉप टेन काय सांगतं? स्टॉप पोझिशन, म्हणजे दहा पर्यंत हा sequence चालेल, म्हणजे दहाच्या अलीकडे नऊ पर्यंत हा sequence चालेल आणि दोन दोननी इन्क्रीमेंट होणार आहे आपला sequence. तर याचा आउटपुट बघा कसं आलं आहे, one starting position plus two किती झाले? थ्री. त्यानंतर परत दोन इन्क्रीमेंट झाला sequence आपला, थ्री प्लस टू फाईव्ह. परत दोन इन्क्रीमेंट झाला, five plus two seven, seven plus two is nine, nine plus two eleven, जो की इथे इन्क्लूड नाही होणार, दहाच्या आधीपर्यंतच आपला sequence चालतो. तर आपल्याला इथे हे आउटपुट मिळालेलं आहे.
तर आता हे रेंज फंक्शन जे आहे त्याचा उपयोग आपण for लूपमध्ये कसा करू शकतो हे आपण प्रॅक्टिकली बघूया. तर पहिलं ऑप्शन आहे आपलं ज्यामध्ये आपण एकच मॅन्डेटरी ऑर्ग्युमेंट दिलेली आहे, स्टॉप. तर इथे for लूप आपण लिहूया. त्याचा सिंटॅक्स बघा कसा आहे, फॉर, त्यानंतर व्हेरिएबलचं नाव I, membership operator in आणि रेंज फंक्शन. यामध्ये आपण जी मॅन्डेटरी ऑर्ग्युमेंट आहे, सपोज मी नंबर दिला आहे स्टॉपचा नंबर मी दिला आहे फाईव्ह, कोलन, आणि त्यामध्ये मी आता ही आयची व्हॅल्यू आता लूपमध्ये प्रिंट करते, प्रिंट I, आणि लूपच्या बाहेर येऊन मात्र मी एक मेसेज प्रिंट करते जो आहे डन. ठीक आहे, आता हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करूया. तर इथे बघू शकतो आपण झिरो टू फोर हे प्रिंट झालेले आहे आणि लूपच्या बाहेर आल्यावर प्रोग्राम कंट्रोल डन हा मेसेज प्रिंट झालेला आहे. तर इथे आपण बघू शकतो रेंज हे फंक्शन आपण बघितलंय की sequence जनरेट करतो. रेंजमध्ये आपण आर्ग्युमेंट दिली आहे फाईव्ह, म्हणजेच इथे sequence काय तयार झाला झिरो टू फोर. आता आय हा व्हेरिएबल जो आहे तो या रे या sequence इटरेट करण्याकरता आपण वापरलेला आहे. तर आयमध्ये इनिशियली व्हॅल्यू येईल झिरो. ठीक आहे, त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल हा ब्लॉकमध्ये जाणार for लूपच्या आणि ती व्हॅल्यू प्रिंट करणार. नेक्स्ट व्हॅल्यू जी आयला मिळेल ती असेल वन, ती प्रिंट होणार. नंतर टू, थ्री, फोर आणि फाईव्ह अशा पद्धतीने, सॉरी फाईव्ह प्रिंट होणार नाही, फोरपर्यंतच आपला sequence जो आहे तो जनरेट झालेला आहे. त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल हा लूपच्या बाहेर येणार आणि इथे डन प्रिंट होणार. त्यानंतर नेक्स्ट जे ऑप्शन आहे त्यामध्ये आपण दोन आर्ग्युमेंट्स दिल्या होत्या, स्टार्ट आणि स्टॉप. रेंज फंक्शनमध्ये आपण दोन आर्ग्युमेंट्स दिलेले आहेत. ठीक आहे, परत आपण for लूप लिहूया, फॉर I in range. आता रेंजमध्ये मी दोन व्हॅल्यू देते, स्टार्ट पोझिशन is one आणि stop position is six, colon, आणि इथे परत मी आयची व्हॅल्यू प्रिंट केली आणि लूपच्या बाहेर आल्यावर मी डन प्रिंट केलेलं आहे. ठीक आहे, तर हा कोड आपण एक्झिक्यूट करून बघूया. आता झिरोपासून सुरुवात न होता आपली स्टार्ट पोझिशन जी आहे ती वन आहे, त्यामुळे आपला sequence क्रिएट झाला वन टू फाईव्ह आणि त्या व्हॅल्यूज आपण for लूपमध्ये प्रिंट केल्या आणि लूपच्या बाहेर आल्यावर मात्र आपण डन हा मेसेज प्रिंट केलेला आहे. त्यानंतर तिसरं ऑप्शन जे आहे त्यामध्ये आपण तीनही आर्ग्युमेंट्स इन्क्लूड केले आहे, स्टार्ट, स्टॉप आणि स्टेप. ठीक आहे, तर for लूप आपण लिहूया याकरता फॉर I in range. आता मला तिन्ही आर्ग्युमेंट्स द्यायचे आहे, one comma ten comma two. ठीक आहे, इंडेंटेशन ब्लॉक मी सुरू करते, त्यामध्ये मी आयची व्हॅल्यू प्रिंट करते आणि लूपच्या बाहेर डन हा मेसेज प्रिंट करते. तर इथे आपण बघू शकतो आता इटरेट करताना आयची व्हॅल्यू जी आहे ती एक एकने इन्क्रीमेंट न होता ती दोन दोनने इन्क्रीमेंट झालेली आहे आणि शेवटची व्हॅल्यू आपली टेन असल्यामुळे आपला नाईन पर्यंतच हा लूप एक्झिक्यूट झालाय. सपोज मी हे व्हॅल्यू एलेवन केली तर एलेवन हा इन्क्लूड होईल का? कारण nine plus two is eleven. पण आपल्या या रेंज फंक्शनच्या रूलनुसार हा लूप कुठपर्यंत चालतो? स्टॉप पोझिशन मायनस वन. त्यामुळे एलेवन जरी आपण इथे स्टॉप पोझिशन दिली असली तरी हा लूप आपला नाईन पर्यंतच चालणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण रेंज या फंक्शनचे तिन्ही ऑप्शन एक्झिक्यूट करून बघितले विथ for loop. तर आता आपण जे प्रोग्राम एक्झिक्यूट केले आहेत ते मी तुम्हाला आता सविस्तरपणे समजावून सांगणार आहे. तर पहिलं ऑप्शन आपण बघितलं होतं रेंज फंक्शनचं, ज्यामध्ये आपण एकच आर्ग्युमेंट दिली होती, ती म्हणजे स्टॉप, जी मॅन्डेटरी आर्ग्युमेंट आहेत. ठीक आहे, तर आपला प्रोग्राम कोड असा होता फॉर I in range आणि त्यामध्ये आपण नंबर दिलेला आहे फाईव्ह. ठीक आहे, त्यानंतर इंडेंटेशन ब्लॉक सुरू होईल आणि त्या ब्लॉकमध्ये आपण प्रिंट I म्हणजे आयची करंट व्हॅल्यू काय आहे ती आपण प्रिंट करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर लूपच्या बाहेर आल्यावर आपण मात्र डन हा मेसेज प्रिंट केला आहे. ठीक आहे, तर इनिशियली काय होतं, ज्यावेळेस हा for लूप आपण लिहितो सगळ्यात पहिले हा I variable आपला मेमरीमध्ये क्रिएट होतो, राईट. त्यानंतर नेक्स्ट जे आहे हे आपलं रेंज फंक्शन आहे. तर रेंज फंक्शनच्या आर्ग्युमेंटमध्ये आपण एकच नंबर दिलेला आहे, म्हणजेच आता हे रेंज फंक्शन काय करणार, एक sequence क्रिएट करणार डिपेंडिंग ऑन त्याची आर्ग्युमेंट. ठीक आहे, तर त्या आर्ग्युमेंटमध्ये एकच नंबर दिलेला आहे फाईव्ह, त्यामुळे इथे sequence तयार होईल झिरो वन टू थ्री आणि फोर. ठीक आहे, आता ज्यावेळेस प्रोग्राम कंट्रोल इथे for लूपमध्ये येतो त्यावेळेस या आय हा व्हेरिएबल जो मेमरीमध्ये क्रिएट झाला या आय व्हेरिएबलला एक एक करून या sequence च्या व्हॅल्यू या असाइन होत जातात आणि प्रत्येक वेळेस व्हॅल्यू असाइन झाल्यावर प्रोग्राम कंट्रोल हा आपला for लूपच्या ब्लॉकमध्ये जाणार आणि इथे जे स्टेटमेंट आहे ते प्रिंट करणार. त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल परत इथे for लूपकडे येणार आणि sequence पुढचा नंबर जो असेल तो आय या व्हेरिएबलला असाइन करणार. तर sequence जोपर्यंत आपले नंबर आहेत तोपर्यंत प्रोग्राम कंट्रोल नेक्स्ट व्हॅल्यू आपली आयला असाइन करत जाणार आणि ब्लॉकमधले स्टेटमेंट जे आहेत ते एक्झिक्यूट करणार. ठीक आहे, तर व्हाईल लूपमध्ये आपण बघितलं होतं की इथे कंडिशन मॅच होत होती, ती कंडिशन जर ट्रू असेल तरच आपला लूपमधला ब्लॉक हा एक्झिक्यूट होत होता. तर इथे आपली कुठलीही कंडिशन मॅच होत नाही आहे, तर इथे जो sequence जनरेट होतो आहे तो sequence जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत आपल्या ब्लॉकमधल्या स्टेटमेंट्स जे आहेत ते एक्झिक्यूट होणार. ठीक आहे, तर आपण समजून घेऊया हा for loop एक्झॅक्टली कसा वर्क करतो. तर इनिशियली I variable जो आहे तो आपला मेमरीमध्ये क्रिएट होणार आणि रेंज फंक्शन जो आहे तो sequence इथे क्रिएट करणार आहे. झिरो टू फोर आपला sequence क्रिएट झाला आहे. तर आय या व्हेरिएबलला इनिशियली आपल्याला व्हॅल्यू मिळते आहे झिरो. sequence पहिली व्हॅल्यू जी आहे ती या आय व्हेरिएबलला असाइन होते, राईट. त्यानंतर ती sequence व्हॅल्यू आहे झिरो, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल हा ब्लॉकमध्ये आला आणि त्यांनी प्रिंट I म्हणजे आयमध्ये जी व्हॅल्यू आहे ती इथे आउटपुटमध्ये डिस्प्ले केली. त्यानंतर परत प्रोग्राम कंट्रोल आपला for लूपकडे आला. आता आयला दुसरी व्हॅल्यू जी मिळणार आहे ती sequence कुठली व्हॅल्यू असेल, वन. झिरो नंतर sequence आपला काय आहे, वन. ठीक आहे, त्यानंतर प्रोग्राम कंट्रोल परत खाली आला आणि त्यांनी वन ही व्हॅल्यू आउटपुटमध्ये प्रिंट केली. त्यानंतर sequence next value जी आहे टू, ती आयला असाइन झाली. त्यानंतर प्रिंट स्टेटमेंट ती व्हॅल्यू प्रिंट करणार. नेक्स्ट आयमध्ये आपली व्हॅल्यू जी असाइन होणार आहे, स्टोअर होणार आहे, ती म्हणजे थ्री. थ्री व्हॅल्यू आपली आउटपुटमध्ये प्रिंट होणार. त्यानंतर नेक्स्ट व्हॅल्यू जी आहे sequence ती असेल फोर, तर आयमध्ये आपला फोर हा स्टोअर होणार आणि प्रिंट स्टेटमेंट जी आहे ते फोर ही व्हॅल्यू डिस्प्ले करणार. ठीक आहे, आता आपल्या sequence व्हॅल्यूज संपलेल्या आहेत, एंड झालेला आहे आपला sequence, त्यामुळे प्रोग्राम कंट्रोल ऑटोमॅटिक या for लूपच्या बाहेर येणार आणि त्याच्या बाहेर असलेलं जे हे स्टेटमेंट आहे डन ते प्रिंट होणार आहे. अशा पद्धतीने कुठली कंडिशन न मॅच होता इथे या रेंज फंक्शननी जो काही sequence तयार केलेला आहे त्यानुसार हा I variable त्या, त्या रेंज sequence iterate होणार आणि तितके वेळेस आपला लूप हा एक्झिक्यूट होणार. ठीक आहे, नेक्स्ट जे आपलं ऑप्शन होतं ज्यामध्ये आपण स्टार्ट पोझिशन आणि स्टॉप पोझिशन दिली होती, तर आपला प्रोग्राम कोड असा होता for I in range one comma six. ठीक आहे, त्यानंतर इंडेंटेशन ब्लॉक सुरू झालाय आपला, त्यामध्ये आपण प्रिंट I असा मेसेज लिहिलेला आहे आणि लूपच्या बाहेर आपण डन प्रिंट केलेला आहे. आता यात फरक एवढाच आहे की इथे आपण स्टार्ट पोझिशन दिलेली आहे, म्हणजे आयला सुरुवातीला कुठली व्हॅल्यू आपल्याला असाइन होईल ती म्हणजे वन. ठीक आहे, रेंज वन कॉमा सिक्स हा ऑलरेडी एक sequence तयार करेल, वन टू थ्री फोर आणि फाईव्ह, सिक्स इन्क्लूड होणार नाही. ठीक आहे, तर या प्रोग्रामचा आउटपुट आपला असं येणार आहे, one starting position one, by default एकनी इन्क्रीमेंट झाला sequence आपला टू थ्री फोर फाईव्ह आणि फाईव्ह नंतर प्रोग्राम कंट्रोल हा लूपच्या बाहेर येणार आणि डन हा मेसेज प्रिंट होणार. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट जे होतं आपलं ते म्हणजे ज्यामध्ये आपण तिन्ही आर्ग्युमेंट इन्क्लूड केलेले आहे, स्टार्ट, स्टॉप आणि स्टेप.
ठीक आहे. तर आपला प्रोग्राम कोड असा होता, फॉर I in range. आता इथे आपण तिन्ही आर्ग्युमेंट घेतलेले आहे, one comma ten comma two. One काय आहे तुमची स्टार्ट पोझिशन, टेन आहे स्टॉप पोझिशन आणि टू आहे इन्क्रिमेंट नंबर. त्यानंतर इंडेंटेशन ब्लॉकमध्ये आपण प्रिंट I असा मेसेज दिलेला आहे आणि लूपच्या बाहेर मात्र आपण डन प्रिंट केलेला आहे. तर या प्रोग्रामचं आउटपुट आपल्याला कसं मिळेल? स्टार्टिंग पोझिशन आपण दिलेली आहे, that is one, आउटपुटमध्ये वन आला. त्यानंतर चेक होईल की इन्क्रिमेंट किती आहे. ठीक आहे, आता इन्क्रिमेंट आपला टू आहे, त्यामुळे आयमध्ये येणारी नेक्स्ट व्हॅल्यू जी असेल ती sequence टूनी इन्क्रिमेंट झालेली व्हॅल्यू असेल. One plus two that is three. Three value आपली आयला असाइन होईल आणि आउटपुटमध्ये ती व्हॅल्यू प्रिंट होईल because of this statement print I. त्यानंतर थ्री प्लस टू होणार कारण टू इन्क्रिमेंट आहे आपला, तर आयमध्ये जाणार फाईव्ह, तो फाईव्ह आपला प्रिंट झाला. Five plus two is seven, seven print झाला. Seven plus two is nine, nine print झाला. ठीक आहे, त्यानंतर टेन आपली स्टॉप पोझिशन असल्यामुळे आता पुढे इन्क्रिमेंट होणार नाही, sequence आपला नाईनपर्यंतच चालेल आणि प्रोग्राम कंट्रोल हा जो आहे तो लूपच्या बाहेर येईल आणि त्यानंतर डन हा मेसेज प्रिंट होणार. तर points to remember regarding range function. Range फंक्शनबद्दल आपल्याला कुठले महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे? पहिली आहे range function returns an immutable sequence. तर म्युटेबल आणि इम्युटेबल आपण बघितलं. इम्युटेबल म्हणजे काय? ज्यामध्ये आपण बदल करू शकत नाही. तर रेंज फंक्शन असा sequence तयार करतो ज्यामध्ये आपण बदल करू शकतो का? नाही. त्यामध्ये दिलेल्या आर्ग्युमेंटनुसार तो sequence तयार करतो जो आपल्याला चेंज करता येत नाही. ठीक आहे. त्यानंतर it is memory efficient. Memory efficient का बरं म्हटलं आहे त्याला? कारण that is it generates numbers on demand instead of storing them. ठीक आहे, आपण ते नंबर्स पूर्ण sequence स्टोअर न करता प्रत्येक वेळेस त्या व्हेरिएबलमध्ये सिक्वेन्समधला एक एक नंबर जो आहे तो स्टोअर होत जातो. म्हणजेच तो व्हेरिएबल आपण त्या सिक्वेन्समधले एलिमेंट्स इटरेट करण्याकरता वापरतो. त्यामुळे त्याला काय म्हणतात? It is memory efficient. कारण पूर्ण sequence आपल्याला स्टोअर करण्याची गरज नसते, तर एक एक करून आपण तो sequence जो आहे त्या सिक्वेन्समधले एलिमेंट्स जे आहेत ते एक एक करून आपण ॲक्सेस करू शकतो. त्यानंतर range function only works with integer arguments. ठीक आहे, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर इंटिजर आर्ग्युमेंट्सच आपण रेंज फंक्शनला देऊ शकतो, फ्रॅक्शन आपण देऊ शकत नाही. All the three arguments can be positive or negative. ठीक आहे, तर निगेटिव्ह आर्ग्युमेंटसोबत आपण काही एक्झाम्पल्स पुढच्या भागांमध्ये बघूया. तर निगेटिव्ह आर्ग्युमेंटसुद्धा आपण रेंज फंक्शनला या देऊ शकतो. ठीक आहे, पण शेवटचं म्हणजे काय, the step value cannot be zero. आता ही स्टेप व्हॅल्यू झिरो का बरं द्यायची नाही, कारण जर आपण तिथे जर झिरो व्हॅल्यू जर स्टेपची दिली तर आपला sequence जो आहे तो पुढे जाणार नाही, जो व्हेरिएबल जो आहे तो सिक्वेन्समधले एलिमेंट जे आहेत ते इटरेट करू शकणार नाही. त्यामुळे स्टेप व्हॅल्यू जी आहे ती आपण दिली नाही तर बाय डिफॉल्ट ती एक कन्सिडर होते, पण मात्र चुकून आपण ती झिरो दिली तर आपला प्रोग्राम जो आहे तो एक्झिक्यूट होणार नाही, for लूप जो आहे तो एक्झिक्यूट होणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने रेंज फंक्शनबद्दल हे ह्या काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत.